नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS 1375 vlogs या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपल्या कोल्हापुरामध्ये रुईकर कॉलनी या परिसरामध्ये श्री स्वामी समर्थांचे मंदिर आहे. या ठिकाणी दर गुरुवारी गर्दी असते आणि या ठिकाणी प्रसाद देखील असतो. हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसबा बावड्यातून रुईकर कॉलनी या ठिकाणी जाण्यासाठी आपण सर्किट हाऊस मार्गे या ठिकाणी धैर्यप्रसाद हॉल चौक या परिसरामध्ये आलो. आता आपल्याला डाव्या बाजूला जायचं आहे. सरळ गेलं की अजिंक्यतारा ऑफिस सरळ नागाळ पार्कात जाते. उजव्या बाजूला गेलं की पितळी गणपती चौक आणि आता आपल्याला डाव्या बाजूला. आत्ता आपण कोल्हापुरातील ताराराणीबाई पुतळा म्हणजेच कवळा नाका या ठिकाणी आलेलो आहे. इथून आता आपल्याला सरळ समोर जायचं आहे. तिथून देखील येते आणि इकडे डाव्या बाजूला खाली जरी गेलं तरी येते. समोर जो दिसतोय तो टेंबलाईवाडी उड्डाण पूल आहे. मेन हायवेला जाता येते. आपल्याला इकडून रुईकर कॉलनीत जायचं आहे. उजव्या बाजूला आपण टेंबलाईवाडी उड्डाण पूल बघत आहात. इथून आता आपल्याला सरळ पुढे जाऊन डाव्या बाजूला टर्न मारायचा आहे. तुला गेलं की रुईकर कॉलनी, स्वामी समर्थांचं मंदिर प्रज्ञापुरी या ठिकाणी आता आपण जातोय. साधारण आता आपण रुईकर कॉलनी या परिसरामध्ये पोचलोय. समोर रवी मोटर्स म्हणून आहे, ह्याच्या बरोबर समोर डाव्या बाजूला खाली रोड गेला आहे बघा. तिथून आता तुम्हाला मंदिराकडे जाणार रोड दिसतोय. इथं बोर्ड लावण्यात आलेला आहे प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मंदिराकडे. आता आपण इथून खाली जाऊया. खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. ही आजूबाजूला गर्दी जी दिसते ती दर्शन घ्यायसाठी झालेली आहे.
आणि ज्याची आतुरता होती त्या स्वामी समर्थांच्या मंदिरापाशी आपण आलेलो आहे. बाहेरून तुम्ही मंदिराची रचना बघू शकताय. खूपच मोठं भव्य असं हे मंदिर आहे आणि या ठिकाणी दर्शनाला झालेली रांग पाहूनच तुम्हाला समजलं असेल की दर्शनासाठी केवढी गर्दी आहे. ह्या मंदिराची आतमधून देखील रचना पाहू शकताय. सभामंडप वरती जे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये केलेलं जे सिलिंग आहे खूपच सुंदर अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणात पार पडत असतो. पालखी सोहळा खूपच मोठ्या भव्य प्रमाणात होत असतो. कोणत्याही देवाकडे आपण एकच मागणं मागतो की देवा, मोठं काही मागणं नाही, फक्त प्रयत्नांना यश दे, सुख समाधान ऐश्वर कायम लाभू दे, हाच तुझा आशीर्वाद सदैव पाठीशी राहू दे. आणि स्वामी देखील म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थांची पूजा तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर अशा प्रकारे मांडण्यात आलेली आहे. श्री दत्तगुरूंच्या अवतारामध्ये या ठिकाणी स्वामी समर्थांची पूजा बांधलेली आहे. इथे गाभाऱ्यामध्ये आत आल्यानंतर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण केल्याने मन प्रसन्न होतं. स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये बाकीच्या देवतांच्या देखील मूर्ती आहेत, जसं की चिले महाराज, शंकर महाराज, काटकर महाराज, गणपती बाप्पा, हनुमान अशा बाकीच्या देखील मूर्ती आहेत. तुम्ही आता बघू शकताय परमपूज्य हरी काटकर महाराज यांच्याबरोबर गाभाऱ्याच्या समोर प्रसादाचं आयोजन केलं जातं. दर गुरुवारी या ठिकाणी प्रसाद असतो आणि प्रसादाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी भात असतो आणि भात खाल्ल्यानंतर स्वतःचं ताट स्वतः धुवायचं असतं. हे देखील मला या ठिकाणी खूपच चांगलं वाटलं. या मंदिरातील बाकीच्या देवतांचा देखील व्हिडिओ व्यवस्थितमध्ये बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.